uh -huh.

देशाच्या मध्ये राज्याच्या मध्ये देणार आहे तो आपल्याला वेळा दिसतोय परंतु या तो दिसत नाही मित्रांनो संसदेमध्ये जे काही खासदार लोकांच्या प्रश्नावर आघाडीवर असतात त्यामध्ये श्री काकापाल घेतलं जातात ही आपल्यासाठी मावळ लोकसभा केलं

वाढ वाटते जिल्हा प्रगल्या उद्योगपती आपल्याला उद्योग खात्याच्या मंत्रिपद उद्योग करणार आहे त्याला गोष्टीचा अनुभव आला आहे आणि त्या करत आला लोकांच्या जनिनी त्यांच्या समाजाला भीती देऊ आपण घेतोय

मित्राला म्हणून अशा काळामध्ये तुम्हाला सरकारला माहिती आहे की पी वी पी वी युनिफॉर्ड असेल तर ऑफिसिकायला तिथं निगरगत रागायचे तर रोड रेल्वे असेल निगरिरी बनवले तर रेट्रोल असेल तर आदिवासी पाडव्यावर आपल्या आलापूरला छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारकाचं काम असेल किंवा कदमजादास पदवी रेल्वे महाराष्ट्र असेल पदवी जे एन पी टी रोड अशी काय कामं

त्याच्यानंतर शहरामध्ये झालेल्या बद्दल हा आत्मा सांगायला स्वतः अनुभव काय मी शहरामध्ये सगळ्यात निर्माण होतो त्या शहराला चोवीस तास पिटायला पाणी दिले अशा प्रकारे काही

काय मी लोकादरकडे बलवान मी काकडे त्यानो मी आम्ही महांतीच्या वतीने करत होतो माजी भूमिका सक्षात मी एकदा निर्णय घेतल्यानंतर पुण्याचे बापाचा भेटत मी कधी पाजा राज्याच्या जीवनावर मैच शिकलेली केले नाही एकदा टिकिट देतानाचा विचार करतो त्यांच्या काय घटकाला निघून राणाऱ्या नाही आपल्याला मिळाला आता तिला करायचंय तिसऱ्यांदा पार्लमेंटमध्ये पाठवायचंच हा निश्चय घेऊन आपण आज दिलं उठायचं आहे माझी दुसरी एक गोष्ट आहे माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची इथं ताकद आहे बाकीचे आमचा सुधीर असेल आमचा बापू असेल आमचा गणेश असेल बाबनराव असतील इतर सगळे सगळे बाबूराव असतील बाकीचे सगळे कार्यकर्ते गणेशप्पा असेल सगळे काम करताय पण खानची टीम जरा गडबड करते त्यामध्ये मला हे चालणार नाही सोशल मीडियाच्या निमित्तानं तुम्ही जे काही करताय माझं बारकाईनं लक्ष आहे सुनीलनं तर नुसतंच सांगितलं आम्ही बघू परंतु मी त्याचं कामच करून टाकेल परंतु माझ्याकडे त्याला पुढचत नाही आपला उमेदवार महायुतीचा श्रीरंगप्पा बारणे धनुष्यमान बार। त्याशिवाय दुसरा काही आपल्या पुढे पर्याय नाही त्याच्यात शेवटच्या पण माझ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी गडबड करता कामान मित्रांनो मी तुमच्याकरता विकासाचा किती निधी आणेल त्याबद्दल तुम्ही काय बांधू नका हजारो कोटी रुपयाचा निधी तुम्हाला देण्याचं काम महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे त्या संदर्भामध्ये आपल्या लोणावळ्याला शंभर बेडचं उपजिल्हा रुग्णालय त्याचं काम आपल्या जोरात चाललेलं आहे काण्याला शंभर बेडचं ट्रॉमा केअर सेंटरचं हॉस्पिटल हे आपलं चा काम चाललेलं आहे तालुका प्रशासकीय इमारतीचं काम चाललेलं आहे मावळ मावळमध्ये मुख्य रस्ता बेचाळीस किलोमीटर दोनशे ऐंशी कोटीचा रस्ता आहे कशाला वाटतं दोनशे ऐंशी कोटी आज माझ्या मावळ मावळमध्ये जाण्याच्या करता त्याची गरज होती ती आम्ही ओळखली त्या पद्धतीने मागणी आली सुदिर्भित केली आम्ही त्याला निधी दिला लोणावळ्या इथे आपल्याला स्कायवॉक करायचं आहे तिथं चालताना काच आहे काच आणि खाल्लं तरी एखाद्याला घाबरून ती दही बघितल्यावर मागच पाळणार आहे परंतु हरकत नाही माझ्या लोणावळ्याच्या ना पर्यटन परिसरामध्ये पर्यटन वाढावं वा। त्याच्यातून माझ्या लोणावळ्याकरांना रोजगार वेगवेगळ्या प्रकारच्या टुरिस्टच्या गाड्या माझ्या स्थानिक लोकांना त्याच्यातनं चालवता यावं त्यांचा रोजीरोटीचा प्रश्न त्याच्यातनं सुटावा तिथं अजूनही रोप बोला त्या ठिकाणी करायचं आहे अलीकडं निसर्ग निसर्गाने आपल्या मावळ तालुक्यावर अतिशय चांगल्या प्रकारची उधळण केलेली आहे त्याचा फायदा आपल्याला उचलायचा आहे धरणं आहे पाऊस चांगला पडतो थंड हवेचं ठिकाण आहे सगळ्या गोष्टी पोषक आहेत ज्या पर्यटकांना लागतात त्याचा फायदा नको उचला त्याच्याकरता स्वच्छता असेल बाकीच्या काही सुविधा असतील त्या द्यायला नको त्याच्यामध्ये सोमारे ते पवनानगर असतात त्याचाही काम आपण हातामध्ये घेतलंय तळेगाव इथे प्रशासकीय इमारतीचं काम तेही आपण हातामध्ये घेतलंय संत जगदाणे महाराजांचं मंदिर ते जवळपास पाऊसशे कोटी काहीतरी तो खर्च आपण करतोय हे केलं पाहिजे हे समाजाच्या करता करायचं असतं देवीच्या बद्दल त्याही बद्दल कुठल्याही प्रकारची अडचण आम्ही आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी तिथे येऊन देत नाही मित्रांनो तालुका क्रीडा संकुल उभारणी करायची आज आपल्यातली मुलं मुली उत्तम प्रकारे खेळ खेळतात त्यांना फक्त सुविधा दिली पाहिजे सुदैवानी क्रीडा आणि युवक कल्याण खातं माझ्या संजय बनसोडे कड आहे आणि अर्थ विभाग माझ्याकडे त्याच्यामुळे हे तालुका क्रीडा संकुल देखील माझ्या मावळ तालुक्याला साजेसर अशा प्रकारचं क्रीडा संकुल आपण करू त्यालाही भरीव अशा प्रकारचा निधी मी देईन धरणग्रस्त लोकांचा पुनर्वसनाचा प्रश्न आचारसंहिता संपल्यानंतर मी परवा वेल्याला गेलो होतो वेल्याला आता राजगड नाव पण दिलेलं आहे बोरला गेलेलो होतो तिथंही हा प्रश्न आहे पुनर्वसनाचा मित्रांनो आपल्याकडे सगळ्यात जास्त धरणं हे माझ्या पुणे जिल्ह्यामध्ये आहे टाटाची आणि सगळी धरून आणि त्याच्यामुळे काही प्रश्न राहिले मदत पुनर्वसन पण आमच्या अनिल बायदास पाटलाकडे ते आमच्या जळगाव जिल्ह्यातले आणि त्यामुळं मी त्यांना बोलली तुम्ही या दर आठवड्याला सर्किट हाऊसला किंवा काउन्सिलरला असतो आपण कामं करायला तयार मी हो। कामाचा माणूस आहे मला अजिबात त्या ठिकाणी आळशीपणा पाडत जमत नाही आणि एक गाव दोन तुकडे अशा पद्धतीनं माझं काम असतं त्याच्यामुळे या पवना धरणग्रस्तांचे पुनर्वसनाचे प्रश्न हे पण मार्गी लावण्याच्या करता महायुतीचं सरकार तुम्हाला सर्वतोपरी सहकार्य करेल अशा प्रकारचा विश्वास मी आजच्या सभेच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या माझ्या मावळ्यांना माझ्या आळ्या बहिणींना या निमित्तानं देतो मित्रांनो एकंदरीतच आज तुम्ही सगळेजण अनुभवताय की मोदी साहेबांचं सरकार आल्यानंतर किती वेगाने मुंबई नावाशेवाचं अटल सेतूचं काम पूर्ण केलं अर्धा तास वाचायला लागलेला पुढे मुंबई नंतर एक तासांनी त्याच्यातनं कमी होणार आहे त्याच्यामध्ये मित्रांनो आज राज्यातलं महायुतीचं सरकार आणि केंद्रातलं मोदी साहेबांचं सरकार या आज विकासाच्या साठी लोक कल्याणकारांच्या माध्यमातून समन्वयातून काम करत आहे त्याच्यामुळं गेल्या काही वर्षामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर कामं ही वेगाने झालेलं चित्र आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतंय मित्रांनो आज राज्यामध्ये एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि मी मोदीजींच्या नेतृत्वाखाली देशाच्या विकासासाठी काम करतोय मी आज या महायुतीमध्ये सहभागी झालो ते यशवंतराव चव्हाण साहेबांनी आपल्याला सांगितलं की विरोधामध्ये राहून कामं होत नाही वक्ता आंदोलन करावे लागतात मोर्चे काढावे लागतात उपोषण करावं लागतं टीका करावी लागती अरे ह्याच्यात प्रश्न काय सुटणार आहे त्याच्यातनं विकास काय होणार म्हणून त्यांनी सांगितलं बहुजन समाजाला डोळ्यासमोर ठेवून शेवटच्या माणसाला इतरांच्या बरोबर आणण्याच्या करता आपण सत्तेचा वापर केला पाहिजे सत्ता ही सर्वसामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्याच्या करता ही राबवायची असते अशा प्रकारची भूमिका ही चव्हाण साहेबांनी सांगितलेली आहे म्हणूनच मित्रांनो आज नऊ मे करमूर भाऊराव पाटलांची पुण्यतिथी त्या ठिकाणी त्या पुण्यतिथीच्या निमित्तानं देखील मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो बारा बडेचार लाख विद्यार्थी आज रयत शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत आहेत हजारो शिक्षक शिक्षिका तिथं काम करत आहेत एक अशा प्रकारचा दूरदृष्टीचा शिक्षण क्षेत्रात माहिती असणारे कमी शिकलेले कर्मवीर अण्णा परंतु त्यांनी एक आपल्या महाराष्ट्राला दिशा दाखवण्याचं काम केलेलं आहे आणि त्यांची आज पुण्यतिथी म्हणून मी त्याचा उल्लेख आपल्या सगळ्यांच्या समोर केला मित्रांनो शासन आपल्या दरी अशा प्रकारचे कार्यक्रम आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून घेतले आज कोकणाला सातत्याने होणाऱ्या नैसर्गिक आपत्तीचा विचार करून आमच्या सरकारने तीन हजार दोनशे कोटी रुपयाचा आपत्ती निवारण कार्यक्रम त्या ठिकाणी मंजूर केला त्याच्यामध्ये आपत्ती निवारण पथक आपण त्या ठिकाणी आणलेलं आहे आपलं सरकार हे मायबाप शेतकऱ्यांचं सरकार आहे त्यामुळंच राज्यातल्या शेतकऱ्यांच्यासाठी असलेल्या विविध योजना अत्यंत गतीनं माझ्या आई बहिणीकडं माझ्या मुलीकडं आमच्या पुरुष मंडळींच्याकडे पोहोचवण्याच्या करता आम्ही सगळेजण प्रयत्नाची शिकस्त करतो मित्रांनो मावळ मतदारसंघामध्ये माझ्या पर्यटनाला चालना देत असताना तरुण तरुणी पण हाताला काम द्यायचंय आणि त्याच्यातनं रोजगार मिळवून द्यायचा आहे मग आपल्याला सगळ्यांना सांगतो मावळ तालुक्याच्या विकासासाठी आम्ही सगळ्यांनी दोन हजार चारशे कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे हा निधी एवढा कधी मावळच्या इतिहासामध्ये आलेला नव्हता पण आपण ते करून दाखवलं अशी अनेक कामं आपल्याला सगळ्यांना करायची आणि ती कामं करता तुमच्या सगळ्यांचं पवित्र मत उद्याच्या तेरा तारखेला सकाळी सात ते संध्याकाळी सहा पर्यंत मतदान आहे अकरा तास दुपारची तीव्रता असते त्यामुळं एक मतदार मतदानाचा टक्का कमी होत मतदान वाढलं पाहिजे त्याकरता माझ्या महायुतीच्या सर्व राजकीय राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी महिला भगिनींनी सगळ्यांनी काम करण्याची गरज आहे शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि इथं मुलींना प्राधान्याने पुढे आणण्याच्या करता आम्ही अनेक योजना आणलेल्या आहेत आज लेख लाडकी अभियानाच्या माध्यमातून आमच्या मुलींच्या सक्षमीकरणाच्या करता आम्ही प्रयत्न करतोय मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान हे प्रत्येक जिल्ह्यात किंवा एक लाख महिलांना योजनांचा थेट लाभ देण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे माझा तर हा प्रयत्न आहे दहा शहरामध्ये दहा महत्वाच्या शहरामध्ये पाच हजार महिलांना पिंक रिक्षा द्यायच्या आणि त्या आपण उपलब्ध करून देणार आहे त्याच्यातून महिलांना रोजगार त्या ठिकाणी मिळणार आहे यासाठी देखील आम्ही काम करतो पाच हजार कुटुंब तर कामाला लागतील इतके दिवस पुरुष मंडळाची रिक्षा चालवायचे आणि ती पिंक रिक्षा असेल की ती महिला तिथं ऑटो रिक्षा चालवते त्याच्यावर महिलांना पण ती रिक्षा थांबवायला सोपं जाईल आणि ज्यांना सुरक्षित प्रवास करायचा आहे त्यांना पण ते महत्वाचं ठरणार आहे वंचित आणि मागास समूहासाठी आपल्याला आपण सातत्याने या महायुतीच्या माध्यमातून केंद्राच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना त्या मुख्य प्रवाहामध्ये कसं आणता येईल त्या बाबतीमध्ये आमचा सगळ्यांचा प्रयत्न चालला आहे मग अनुसूचित जाती जमाती असतील अल्पसंख्याक समाज असेल ओबीसी समाज असेल किंवा मराठा समाज असेल त्याच्यामध्ये विकासाच्या प्रक्रियेमध्ये प्रत्येक समाज घटकाला न्याय वाटा मिळावा ही आम्हा हो लोकांची माहिती सरकारची भूमिका आहे त्यातून शिवशाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्राला अधिक बळकट करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे आज महाराष्ट्र हे देशाचं आपलं ग्रोथ इंजिन आहे त्याला अधिक बळकटी द्यायची असेल तर सर्वांनी एकत्रपणे काम करण्याची गरज आहे या विकासाच्या प्रक्रियेमध्ये आपला पुणे जिल्हा त्याचे तेरा तालुके दोन्ही शहर पुणे आणि पिंपरी त्या सगळ्यांनी सामील व्हायचंय त्यातूनच आपल्याला महाराष्ट्राच्या महायुतीचं जास्तीत जास्त खासदार निवडून आणून आपल्या नरेंद्रभाई मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचंय याही गोष्टीचा विचार आपण करा आज देशामध्ये आपण अर्थव्यवस्थेच्या बाबतीमध्ये पाचव्या क्रमांकावर आता मोदी साहेबांना जगात मी मागाशी चुकून देशात पडले जगात पाचव्या क्रमांकावर आहे आपली अर्थव्यवस्था फाईव्ह ट्रिलियन डॉलर पर्यंत द्यायची आणि एकनाथराव शिंदे देवेंद्र फडणवीस यांनी ठरवलंय की पंतप्रधान ज्यावेळेस फायव्ह ट्रिलियन डॉलर पर्यंत अर्थव्यवस्था देणार आहेत त्यावेळेस महाराष्ट्राची अर्थव्यवस्था त्यामध्ये वन ट्रिलियन डॉलर असली पाहिजे जीडीपी वाढला पाहिजे त्याच्यात आर्थिक सुबत्ता आली पाहिजे रोजगार निर्माण झाला पाहिजे ते काम आम्ही करून दाखवू त्याकरता तुमच्या भरभक्कम पाठिंबाची तुमच्या आशीर्वादाची तुमच्या सहकार्याची आणि तुमच्या पवित्र मताची गरज उद्याच्या तेरा तारखेला महायुतीचे उमेदवार या नात्याने श्रीरंगप्पा यांना हवी आहे आणि तेच समजून सांगण्याच्या करता आज आवर्जून मी आलो मला माझ्या मागासवर्गीय समाजाला सांगायचे बाबांनो इथून पुढं विरोधकांच्याकडे मुद्दा नाही काही सांगतात की मोदी साहेब आता आल्यानंतर संविधान बदलणार अरे शाळांनो मोदी साहेब गेल्या दहा वर्षामध्ये त्यांनी संविधान दिन सुरू केला बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या दिवशी संविधान तो दिवस संविधान दिन म्हणून देशामध्ये आपण साजरा करायला लागलो काँग्रेसवाल्यांनी काँग्रेसवाल्यांचं दुटप्पी धोरण आहे ज्यावेळेस बाबासाहेबांनी घटना दिली बाबासाहेबांनी संविधान दिलं त्याच्यानंतर लोकसभेला बाबासाहेब बाबा उभे राहिले काँग्रेसवाल्यांनी बाबासाहेबांचा बाबा पराभव केला त्यांना काही लाज शरम वाटली नाही की बाबासाहेबांच्या सारखा एक अतिशय विशाल व्यक्ती त्यांना आपण बिनवरोध निवडून द्यावं इंदोरला आणि माझ्या माहितीप्रमाणे सुरतला बिंदुरोध खासदार भारतीय जनता पक्षाचे निवडून आले परंतु त्यांनी बाबासाहेबांच्या बरोबर चांगली वागणूक केलेली नाही बाबासाहेबांच्या पुस्तकामध्ये देखील याचा उल्लेख आहे सांगतात घटना बदलणार घटना बदलण्याचा प्रश्न येतच नाही त्यांना आता विरोधकांना मुद्दा राहिला नाही म्हणून मागासवर्गीय समाजामध्ये संभ्रमावस्था गैरसमज पसरवण्याच्या करता अशा प्रकारच्या बातम्या ते सोडतात त्याला काही अर्थ नाही अल्पसंख्याकांना सांगतात आता परत मोदी साहेब आले की तुम्हाला एकत्र करणार पाकिस्तानला पाठवून देणार अरे पटे याच्या काकांनी केलं होतं कस काय आपण सगळेजण गुऱ्या गोविंदांनी राहतोय हिंदवी स्वराज्याची स्थापना शिवाजी महाराजांनी केली त्यावेळेस सगळ्या जाती धर्माचे लोक होते ना त्याच्यात आणि आम्ही शिवाजी महाराजांच्याच रस्त्याने चालू ना कुठं काही चुकत असेल तर सांगा ना आमची दुरुस्त करण्याची तयारी आहे परंतु आज विरोधकांकडे कुठलाही तुम्ही मला सांगा मुद्दा नाही तुम्ही मला सांगा नरेंद्र मोदी दहा वर्ष पंतप्रधान आहे दहा वर्षात मोदी साहेबांच्यावर एक तरी भ्रष्टाचाराचा आरोप झाला झाला नाही झाला राजीव गांधीवर पाच वर्षात भोपलचा भ्रष्टाचार आरोप झाला झाला की नाही डॉक्टर मनमोहन सिंगजी ते जास्त बोलायचे नाही पण त्यांच्यावर दहा वर्षात तुळजीचा प्रचंड मोठा भ्रष्टाचार आरोप झाला काही लाख कोटीचा आणि कोळशाच्या माईतचा आरोप झाला त्याचा अफिडेव्हिट द्यावं लागलं मित्रांनो आज मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली पारदर्शक कारभार चालला तरुणांना तरुणींना दिशा देण्याचं काम ते करताय जगामध्ये तुमच्या भाषा भारताचा नावलौकिक वाढवण्याचं काम करताय त्याच्यामध्ये मला वाटतं बाळाने एक उदाहरण युक्रेन रशियाच्या लढाईचं त्या ठिकाणी दिलं अशा पद्धत पद्धतीनं आपल्याला काम करायचंय मला सुधीरला सांगायचंय बापूला सांगायचंय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या गणेशला बबनरावला सगळ्या सरकारांना मला सांगायचं बापूरावला सांगायचंय त्याच्यामध्ये गणेश घेतली सागे नाही त्यांची नावं घेतली असं समजून त्यालाही सांगायचंय कि आपल्याला व्यवस्थितपणे काम करायचंय कुठही माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दगाफटका केलेला मी सहन करणार नाही त्यामध्ये तुम्हाला काही अडचण आली माझ्याकडे या मी तुमचं काम करायला तयार आहे मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला तयार आहे माझी महिला असेल राष्ट्रवादीची किंवा कुठलाही एक शेवटचा कार्यकर्ता असेल त्यांनी या बाबतीमध्ये कुठेही गालबोट लावू नये आणि फार चांगल्या पद्धतीनं भाजप शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस आय रासप मनसे या सगळ्यांनी मिळून प्रचंड मताधिक्यांनी इथं मताधिक्य पण चुनेतू साईचं तसं सा वाढलं पाहिजे त्याने सांगितलं मला इतकी मतं मिळाली बाळाला इतकी मतं मिळाली मग मत इतकी मत कमी होती मग इतकी मत कमी होती मग दीड लाख मिळाली पाहिजे तसं झालं पाहिजे तुम्ही मनात आणलं तर ते करू शकता कुठेही एकमेकांच्यावर ढकला ढकली करू नका ठीक आहे ग्रामपंचायत तालुका पंचायत जिल्हा परिषद काही सरकारी संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपण एकमेकांच्या विरोधामध्ये लढलो आमदारकीला पण लढलो तो काळ वेगळा होता आजचा काळ वेगळा आहे आज भारत देश आपल्याला काम करायचंय बाळगा हो, आणि त्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी काम करा हीच आग्राची नवलतेची कळकळीची विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र Gracias.